श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मैत्रिणींनो, बघा आता श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि एक श्रावणी सोमवार सुद्धा झालेला आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलै 2025 पासून सुरू झालेली असून 23 ऑगस्ट 2025 पर्यंत हा श्रावण महिना असणार आहे. बघा, श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकाराचे उपवास, व्रतवैकल्य, पूजा विधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते या चुकून पण या श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये येण्यास सुरुवात होईल. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट आपल्याला करावे लागतात आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात, त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी आपण काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि त्यामुळे आपण दुसऱ्यांना दोष देतो. हिचीच नजर लागली असेल, हिलाच माझं चांगलं सहन होत नाही. तर बघा, या पण गोष्टी असतातच, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्या पण काहीतरी चुका होतात. तर बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6-6:30 वाजेनंतर काहीतरी वस्तू मागायला येतात आणि आपण एक मदत म्हणून देतो. पण बघा, श्रावण अतिशय पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये अशा चुका होऊ देणं टाळा. चुकूनही काही गोष्टी मी तुम्हाला सांगते कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने दुसऱ्यामध्ये देत आहेत. तुमचं जे चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देताय असा त्याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना आहे ना, जेवढा आपण म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढे तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढे तुम्हाला चांगलं त्याचं फळ मिळतं, इच्छित फळ आपल्याला मिळवून घेता येतं. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्याने तर त्याचे वाईट फळसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही द्यायच्या नाहीत? नंबर 1, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवाचे, भोलेनाथाचे पूजा सामग्रीचे सामान. कोणत्याही प्रकारच्या सामग्रीचा सामना असू द्या, पूजेचे काही सामान. कोणी म्हटलं अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाहीये, मला पारायण करायचे आहे, तेवढे मला ते ग्रंथ दे. आपले ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते, ती कधीच कोणाला तुम्ही वाचायला देऊ नका, कारण ग्रंथ हे नाव देवा स्वरूप असतात. आपण आपले देव कोणाला देऊ का नाही ना? तर लक्षात ठेवा, पूजा सामग्रीचे सामान हे कोणतं पण महादेवाचे असू द्या किंवा दुसरं अजून कुठलं असू द्या, पूजा सामग्रीचे सामान हे कोणालाही देऊ नका. भले बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आलंय आणि आपण देत नाही. मदत करणे हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगली गोष्ट असते. दान करणे पण ते एक लिमिटेडमध्ये केले पाहिजे. दान पण कुठल्या गोष्टीचं करावं हे आपल्याला कळायला पाहिजे आणि आपण पण मागताना लक्षात ठेवावं की तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका, मात्र तुम्ही नवीन ग्रंथ दान देऊ शकता. 2. दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ सोबतच तेल, तूप, हळद या सर्व वस्तू लक्ष्मीला प्रतीक आहेत. तसेच लवंग, इलायची आपण ज्याला देवास्वरूप मानतो, त्यानंतर धने या वस्तू तुम्ही कधी पण संध्याकाळच्या वेळी देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. आपण घरातील सुख समृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या, त्या पण दुसऱ्यांना देतोय. भले तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की असं मी ऐकलं आहे की या वस्तू देऊ नये तर मला योग्य वाटत नाही, तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगू शकता, पण त्या वस्तू श्रावण महिन्यामध्ये अजिबात देऊ नका. 3. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण सांगितले की तुमचं घड्याळ जे आहे ते एमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा एक्झामला जायचं किंवा सापडतच नाही किंवा असं काही वेळेस म्हणतात तुझं घड्याळ दे ते का मला. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपल्या आयुष्यात जे आहे ते घड्याळाच्या काट्यावर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातल्या घड्याळ आहे ते कधी पण कोणाला देऊ नये. आणि बघा मी नेहमी सांगते, बंद पडलेलं घड्याळ आपण घरामध्ये ठेवणे वर्षानुवर्ष तसंच ठेवणे सुद्धा चुकीचं असतं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपलं घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ लगेच दुरुस्त करावे. छोट्या गोष्टी आहेत पण हे हो या गोष्टीचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या वस्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होत असतो. भले त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यावर या परिणाम करत असतात. 4. त्यानंतर आपण बघा भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो. तर महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरले जातात, तर आपले पांढरे वस्त्र आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण बघा कोणाला तरी आपली वस्तू थोड्या वेळासाठी देणे हे वेगळे आणि दान करणे हे वेगळे. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही दान जे आहे ते तुम्ही करू शकतात. म्हणजे तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे ते तुम्हाला वापरायचे नाही तर ते पण तुम्ही धुवून स्वच्छ मग दुसऱ्याला द्यायचे आहेत. पण आपल्या वापरातील रोजच्या घरातील वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला देणे हे चुकीचे आहे. असे पांढरे वस्त्र जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाही. 5. यानंतर श्रावणामध्ये तुम्ही काही कपडे दान करू नका. तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना म्हणजेच कुठल्याही देवांना ते चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून दान करू नका आणि घालू देखील नका. 6.
यानंतर महत्त्वाचे म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणालाही मागून देखील नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल पण तुमचं संपूर्ण आयुष्य उधारीमध्ये जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हा पवित्र महिना आहे. तुमच्याकडे जेवढा आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणाला उधार देखील देऊ नका. कारण या पवित्र महिन्यामध्ये आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतो हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टीच करायच्या आहेत. आपल्याकडून पण चूक होऊ द्यायची नाही आणि दुसऱ्यांना पण आपल्याला त्या गोष्टी होतील आपल्या बाबतीत असं त्याची आपल्याला काळजी देखील घ्यायची आहे. 7. त्यानंतर बघा, श्रावणामध्ये कोणतेही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला कोणी दारात आलं तर त्याला असं काहीतरी हुडहुड करून तुम्ही अजिबात जाऊ देऊ नका. तुमच्याकडे जे काही असेल, बिस्किट असेल, चपाती असेल, काही असेल तर ते तुम्ही त्या कुत्र्याला असू द्या, मांजर असू द्या, कुठल्याही प्राणी पक्षी काही तुमच्या दारात आलं त्याला थोडंसं पाणी द्या, काहीतरी तुम्ही द्या आणि हुडहुड वगैरे करू नका. त्यांना थोडंसं काहीतरी खायला दिले की ते आपोआप प्राणी जातात. तर एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपल्याला माहीत आहे गाईला पण तितकंच महत्त्व आहे आणि महादेव जे आहे ते भोलेनाथ आहेत, त्यांचं या संपूर्ण सृष्टीवरती जे काही आहे प्राणी मानव सगळ्यांवर त्यांचा जीव आहे. तर त्यामुळे कोणाच्या स्वरूपात कोण कधी आपल्या दारामध्ये हे आणून सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आपला शत्रू जर या महिन्यामध्ये किंवा कधी पण लक्षात ठेवा, आपण अतिथी देवो भव म्हणतो. एखाद्या माणसाबद्दल आपल्याबद्दल खूप चीड आहे, तो जरी आपल्या दारामध्ये आला, जेव्हा तो आपल्या दारात येतोय तर तेव्हा त्याच्यापाशी व्यवस्थित वागा, त्याच्याशी चांगलं बोला आणि बघा आपल्या दारात तो आलेला आहे तर त्याला पाणी विचारा, जे काही असेल ते आपण ते जे पाहण्यासाठी पाहुण्यांसाठी करते, कारण दारामध्ये आलेली व्यक्ती आपल्यासाठी देवासमान असते. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, दारात आलेल्या व्यक्तीचा, प्राण्यांचा, कोणाचाही आपल्या दारामध्ये अपमान करू नये. 8. यानंतरची गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्रियांना, सौभाग्यवती स्त्रियांनी आपले सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर यांची देवाणघेवाण करू नये. बघा, आता बरेचसे सण येतात, श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार येत असतात. तर या चातुर्मासामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, आपल्या बांगड्या, सिंदूर हे जे आपलं सौभाग्याचे अलंकार म्हणतो हे महिलांना कृपा करून कोणालाही देऊ नका. आपण मैत्रिणीला, बहिणीला म्हणतो, घे ग, छान दिसेल तुझ्या अंगावर, हे सूट होईल, ते सूट होईल, पण असं करू नका. बाकी इतर गोष्टी तुम्ही शेअर करा, पण आपलं मंगळसूत्र, जोडवी, सिंदूर, साडी वगैरे, बांगड्या या वस्तू तुम्ही देऊ नका. आपण बघा देवीला शृंगाराचे दागिने अर्पण करतो, ओटी भरतो, ते ओटीला का एवढे महत्त्व आहे, त्या दागिन्यांना का एवढे महत्त्व आहे, कारण ते सवाष्ण स्त्रीचे एक प्रतीक मानलं जातं आणि ते आपण दुसऱ्यासोबत शेअर करतोय, तर असं प्लीज बिलकुल करू नका. याचे वाईट परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात भोगावे लागतात. तर बघा मैत्रिणींनो, या छोट्या छोट्या गोष्टी होतात, या व्यतिरिक्त पण काही असतील ज्या तुम्हाला माहीत असतील तर लक्षात ठेवा, फक्त ज्या वस्तू लक्ष्मी स्वरूपात असतात, देवांसारख्या आपण त्यांना मानतो, अशा गोष्टीचे देवाणघेवाण आपल्याला या महिन्यामध्ये, या चातुर्मासात, श्रावणात आपल्याला करायचे नाही. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मैत्रिणींनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.